मंडळी, दादर येथील छत्रपती शिवाजी महाराज पार्क जवळ बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर अज्ञातांनी लाल रंग फेकून विटंबना केली. सकाळी ही गोष्ट शिवसैनिकांच्या निदर्शनास आली आणि तिथे गर्दी जमली. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून घटनेची गंभीर दखल घेतली आहे. या ठिकाणी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी देखील पुतळ्याची पाहणी केली. उद्धव ठाकरे म्हणाले की हा प्रकार निंदनीय असून महाराष्ट्रात दंगल पेटवण्याचा कुणाचा तरी प्रयत्न दिसतोय. त्यांनी शिवसैनिकांना शांत राहण्याचं आवाहन केलं आणि आरोपीच्या शोधासाठी पोलिसांना निर्देश दिलेत. दरम्यान मनसे प्रमुख राज ठाकरे यांनीही घटनास्थळी भेट देऊन संबंधित पोलीस अधिकाऱ्यांशी संवाद साधला. त्यांनी सीसीटीव्ही तपासणी करून चोवीस तासात आरोपीला पकडण्याचे निर्देश दिले. सकाळपासून या भागात कार्यकर्त्यांची गर्दी आहे. शिवसैनिकांनी पुतळा स्वच्छ केला तर पक्षाचे आमदार आणि खासदार घटनास्थळाची पाहणी करून आरोपीला तातडीने पकडण्याची मागणी करतायत. एकनाथ शिंदे गटानंही यावर आक्रमक पवित्रा घेतलाय, तर बाकी सत्ताधाऱ्यांकडूनही याचा निषेध करून कारवाईबाबत बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, या प्रकारामागचा हेतू काय असेल? कमेंटमधून नक्की कळवा. आणि हो, पुढच्या घडामोडी सर्वात आधी समजून घ्यायच्या असतील तर त्याचं काय महाराष्ट्राला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण इथे ऐकायला मिळतं खरं राजकारणाचं इनसाइड व्हर्जन.